माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा 5 श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक 31 ते 35. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. श्लोक 31. महासंकष्टी सोडिले देवजीने, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूळपाणी, नोपेक्षी कदा रामदासाभिरामानी. सर्व देवांवर जेव्हा मोठे संकट आले तेव्हा भगवान रामचंद्राने त्यांना त्यातून सोडवले. असा तो श्री रामचंद्र पराक्रमाने, बळाने, सर्व गुणांनी परमश्रेष्ठ होय. शंकर पार्वती त्यांचे नित्यस्मरण करतात. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधीही उपेक्षा करीत नाही. भगवंत म्हणजेच सदचित आनंद ईश्वर विश्वाचे अधिकरण असल्याने सर्व ज्ञानाचे, सामर्थ्याचे, सद्गुणांचे माहेर. ज्या प्रसंगी जेवढे ज्ञान सामर्थ्य अवश्य असते तेवढे तो प्रगट करतो. अर्थात प्रत्येक अवतार पूर्णच समजावा. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता श्रीनली वेदवाणी, नोपेक्षी कदा रामदासाभिमानी. शिला म्हणजे दगड. भगवान रामचंद्राने दगड होऊन पडलेल्या अहल्येचा मुक्त केली. त्याचा पदस्पर्श होताच ती दिव्य गतीला गेली. भगवंताचे वर्णन करता करता प्रत्यक्ष वेद देखील थकून गेले. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधीही उपेक्षा करीत नाही. अहल्या गौतम ऋषींची भार्या, इंद्राने कपटाने तिला फसवले म्हणून पतीच्या शापाने ती शिळा होऊन पडली. भगवान रामचंद्र विश्वामित्राबरोबर सीता स्वयंवरासाठी मैथिलीला चालले होते. विश्वामित्राच्या सांगण्यावरून श्रीरामरायाने वाटेत त्या शिळेला चरणस्पर्श केला. तो ईश्वरी स्पर्श होताच अहल्या दिव्य देह धारण करून मुक्त झाली. अनंत ईश्वर अनंत प्रकारांनी विश्वामध्ये प्रगटतो. मानवाच्या इतिहासामध्ये वेदांनी प्रथम ईश्वराचे वर्णन करण्याचा प्रयत्न केला, पण वेदांना अखेर हार खावी लागली. बरोबरच आहे, कारण माणूस अंतवंत आहे. अंतवंत माणूस अंतवंत शब्दांनी जर अनंत ईश्वराचे संपूर्ण वर्णन करू शकला तर ईश्वराचे अनंतपण उरणार नाही.
वसे मेरु मांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनिदास दोन्ही, नोपेक्षी कदा रामदासाभिमानी. भगवंताने केवळ लीलेने सृष्टी रचली. त्या लीलामय सृष्टीमध्ये मेरू मांदारादी पर्वत, चंद्र सूर्य तारांगण, मेघमाळा ही सृष्टी जोपर्यंत तोपर्यंत हनुमान विभीषण दोघे चिरंजीव. भगवान रामचंद्राने आपल्या दोन दासांना चिरंजीव केले. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधी उपेक्षा करीत नाही. भगवंताच्या भक्तीला दोन अंग, एक अंतरंग, दुसरे बहिरंग. मनामध्ये भगवंतावर पूर्ण विश्वास आणि चित्तामध्ये भगवंताचे सतत अनुसंधान दोन्ही मिळून भक्तीचे अंतरंग तयार होते. देहाने होणारी प्रत्येक क्रिया फक्त भगवंतासाठी करणे, मुखाने भगवंताचे नाम सतत घेणे ही दोन्ही मिळून भक्तीचा बहिरंग आकार घेते. देहाचे सारे व्यवहार चालू असता भक्त मनाने सदैव भगवंताच्या समीप असतो. भक्ताच्या जीवनात भक्त भगवंत एकमेकाची संगत सोडत नाहीत. पण सर्व भक्तांची मनोरचना सारखी नसते. एक प्रकारचा भक्त बुद्धिमान शक्तिमान असतो, तो समूहप्रिय असून मोठा चळवळ्या असतो. दुसऱ्या प्रकारचा भक्त शांत सत्वगुणप्रधान असतो, त्याला स्वस्थता आवडते, एकांतात राहायचे वाटते, केवळ नाईलाज म्हणून व्यवहार करतो. मानवी मनोरचनेचे हे दोन प्रकार चिरंजीव आहेत. भक्त म्हणून दोघांची योग्यता सारखीच असते. दोघांवर भगवंताची कृपा सारखीच अवतरते. दोघेही सारखेच शरणागत असतात. दोघेही भगवंतावर सारखेच निर्भर असतात. दोघेही भगवंताच्या नामात सारखेच रंगलेले असतात. पण दोघांमध्ये फरक इतकाच की दुष्टांना पहिल्या प्रकारच्या भक्तांचा जसा दरारा वाटतो तसा दुसऱ्या प्रकारच्या भक्तांचा वाटत नाही. या कारणामुळे आपल्या अवताराचे कार्य पूर्णतेला नेण्यासाठी भगवंत मारुतीरायासारख्या पहिल्या प्रकारच्या भक्तांना हाताशी धरतो. भरत आणि विभीषण हे दुसऱ्या प्रकारचे भक्त होते. दोन्ही प्रकारच्या भक्तांमुळे भगवंताच्या चरित्र्याला मोठी गोडी येते. श्री समर्थ पहिल्या प्रकारचे भक्त होते हे काही सांगायला नको. चौथी श्लोक. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चये तो वसेना, श्री भार वाहेन बोले पुराणी, नोपेक्षी कदा रामदासाभिमानी.
जो खरा भक्त आहे त्याला भगवंत वास्तविक कधीही हातचा सोडित नाही, पण जीवरूपी सामान्य माणसालाच त्याबद्दल निसंशय खात्री वाटत नाही. भक्तांची सारी जबाबदारी मी माझ्या अंगावर घेतो अशी भगवंताची वचने पुराणात आढळतात. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधी उपेक्षा करीत नाही. सामान्य माणसाला भगवंताच्या बाबतीत दोन अडचणी येतात. पहिली अडचण अशी की भगवंत आहे तो आपल्या सान्निध्य आहे याबद्दल माणसाला 100% खात्री नसते. देव आहे असे आपण म्हणतो खरे, पण मी आहे जितके आतून आपल्याला सत्य वाटते तितके देवाबद्दल वाटत नाही. दुसरी अडचण अशी की ईश्वर कशासाठी आहे हे आपल्याला नीट समजत नाही. आपल्या प्रपंचामध्ये येणारे दुःखाचे प्रसंग दूर करण्याचे किंवा टाळण्याचे एक साधन आपण ईश्वराला मानतो. याचा अर्थ असा की अत्यंत पवित्र दिव्य भगवंताला आपण आपल्या फालतू स्वार्थी प्रपंचाचे नौकर बनविण्याचा प्रयत्न करतो. श्री समर्थ आपल्या भक्तमनाचा अनुभव सांगतात, भक्तपणाचा अनुभव सांगताय की जो कोणी निसंशयपणे भगवंताचे आहेपण मानतो त्याच्या जीवनप्रवाहामध्ये पदोपदी त्या सच्चिदानंदाची सत्ता प्रचितीस आल्याविना राहत नाही. फक्त विश्वास, श्रद्धा महत्वाची होय. भक्ताच्या प्रपंचामध्ये साऱ्या गोष्टी व्यवहारदृष्ट्या चांगल्याच घडतील असे समजू नये, परंतु प्रत्येक घटनेमध्ये भगवंताचा हात स्पष्टपणे दिसेल यात शंका नाही. त्या कारणाने काही घडले तरी भक्ताच्या मनाचा समतोलपणा ढळणार नाही. श्लोक 35. असे होत जया अंतरी भाव जैसा, वसे होतया अंतरी देव तैसा, अनन्यास रक्षतसे चाप पाणी, नोपेक्षी कदा रामदासाभिमानी. माणसाच्या अंतकरणात ज्या प्रमाणात ईश्वराबद्दल अस्तित्व भावना जागृत असते त्या प्रमाणात ईश्वरी सत्ता त्याच्या अंतकरणात प्रगटपणे अनुभवास येते. जे अनुभव भगवंताहून वेगळेपणाने उरत नाही त्याला भगवंत सदैव सांभाळतो. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधी उपेक्षा करीत नाही. अध्यात्मदृष्ट्या हा श्लोक महत्त्वाचा मानला पाहिजे. त्यात गोवलेले अध्यात्मतत्व असे की ईश्वर सर्व जीवांच्या अंतर्यामी वास करतो, अर्थात प्रत्येक माणसाच्या अंतःकरणात तो असलाच पाहिजे. त्यास प्रगट होण्याचा मार्ग मोकळा करणे आपल्या हातात आहे. आज आपल्या अस्तित्वाची भावना जितक्या जिवंतपणे अंतर्यामी वावरते तितक्याच जिवंतपणे भगवंताच्या अस्तित्वाची भावना आत वावरू लागली की तो प्रगट होण्यास उशीर लागत नाही.
ईश्वराने प्रथम संकल्प केला. तो सत्य संकल्प असल्याने लगेच विश्वरूपाने साकार झाला. अत्यंत मनापासून म्हणजेच निसंशयपणे संकल्प करणे हे संकल्पाच्या सत्यपणाचे लक्षण. माणसाला संकल्प करण्याचे माहीत आहे, पण तो निसंशयपणे कसा करावा ही कला ठाऊक नसते. ईश्वराच्या अस्तित्वाच्या पार्श्वभूमीवर केलेला आपला संकल्प संशयमुक्त करीत जाणे यालाच भक्तीची साधना म्हणतात. भगवंताच्या मूळ संकल्पामध्ये आपला संकल्प विलीन झाला की अन्यथा साधते. अशा अन्यतेच्या भूमिकेवरील जीवन क्षणोक्षणी ईश्वराच्या साक्षात प्रेरणेने चालते. त्या जीवनावरील व्यवहाराचे कवच जसेच्या तसेच राहते, पण अंतर्यामी दिव्य प्रकाश उजळतो. या ठिकाणी आपले 31 ते 35 श्लोक भावार्थ संपलाय. श्रवण केले असेल तर लिहा जय जय रघुवीर समर्थ. श्रवण केलेच तुम्ही तर बोला जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.